पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पनवेल उपजिल्हा रुग्णालयात मृतदेहांची अदलाबदल झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला असून या प्रकरणामुळे दोन कुटुंबांमध्ये वाद निर्माण झाला. हा प्रकार तेव्हा उघडकीस आला जेव्हा सुशांत मल्लम यांच्या कुटुंबियांनी रुग्णालयात पोहोचून पाहिले की तो मृतदेह त्यांच्या मुलाचा नसल्याचे स्पष्ट झाले. तपासाअंती कळले की सुशांतचा मृतदेह बिष्णा रावत यांच्या नातेवाईकांनी नेला होता आणि त्यांनी त्याचा अंत्यसंस्कारही करून टाकला. आरोग्य अधिकारी अशोक गीते यांनी दिलेल्या माहितीनुसार वीस ऑक्टोबर रोजी खारघर येथील सुशांत मल्लम आणि नवीन पनवेल येथील सुरक्षा रक्षक बिष्णा रावत या दोघांनी आत्महत्या केली होती. दोघांचेही मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णालयात आणण्यात आले. डॉक्टरांनी बिष्णा रावत याच्या नातेवाईकांना मृतदेह घेऊन जाण्यास सांगितले. यावेळी त्यांनी व्हिडिओद्वारे मृतदेहाची ओळख पटवून सुशांत मल्लम याचा मृतदेह घेऊन गेले. मल्लम याचे नातेवाईक नेपाळमध्ये असल्याने चार दिवसांनी ते रुग्णालयात पोहोचले आणि मृतदेह ओळखण्यास नकार दिला. दोन्ही कुटुंबे नेपाळमधील असल्याने आणि दोन्ही घटना एकाच दिवशी घडल्याने रुग्णालय प्रशासनाकडून ही चूक झाली. नंतर रुग्णालय प्रशासनाने दोन्ही कुटुंबांना बोलावून तोडगा काढला. अखेर दोन्ही कुटुंब एकत्र येऊन उरलेल्या मृतदेहाचा अंत्यसंस्कार करण्यास तयार झाली आणि मृतदेह घेऊन गेले.
सर, जो भी प्रोसीजर है वो फॉलो करते हैं एक्चुअली, जिसमें आइडेंटिफिकेशन के लिए रिलेटिव्स को दिखाया जाता है पहले body and second after postmortem also जब हम हैंड ओवर करते हैं तो उनको दिखाया जाता है एक्चुअली। दोनों बॉडीज़ जो थे अ, नेपाली थे और उन्होंने जो भी मतलब आइडेंटिफिकेशन हुआ है उस बॉडी में, वो मतलब प्रॉपर नहीं, मतलब उन्होंने जो भी आइडेंटिफिकेशन किया रिलेटिव्स ने, तो गलती से उनसे अ, जो अ, गलत हुआ है एक्चुअली आइडेंटिफिकेशन। और उसके बाद पोस्टमार्टम के बाद उन्होंने जो भी मतलब अ, ये रहेंगे उनके फॉर्मेलिटीज़, तो उन्होंने कंडक्ट की है actually. In front of police, मतलब थ्रू the police अपन वो हैंड ओवर करते हैं।
ठीक है सर.